नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेगलाची भाजी. हे आहेत आम्ही स्वच्छ निवडून घेतलेले शेगलाची पानं. आपण शेंगा खातो ना, त्या झाडाची पानं म्हणजे शेगलाची भाजी. आणि ह्या ठिकाणी या भाजीसाठी आम्ही एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घेतला आहे. आणि हे आहेत लाल मिरच्या आहेत, 2 लाल मिरच्या आम्ही या ठिकाणी चांगल्या अशा चिरून घेतलेल्या आहेत. आणि 5 लसणीच्या पाकळ्या ह्या सुद्धा आम्ही कटिंग करून घेतलेल्या आहेत. एवढं सर्व साहित्य वापरून आपल्याला शेगलाची साधी सोपी भाजी बनवायची आहे. ही शेगलाची भाजी आपण चिरून घेऊया. ते मोठ्या पानांसारखी जी भाजी नाही आहे, पालेभाजी कशी मोठी असते तशी ह्या पानांची भाजी चिरताना आपल्याला काळजीपूर्वक चिरायचं लागतं. बघा, मी जवळून दाखवतो. अशा प्रकारे आपल्याला ही शेगलाची पानं आहेत ना चिरून घ्यायची आहेत, जेणेकरून आपण त्याची भाजी चांगल्या प्रकारे बनवू शकतो. ही पहा, आम्ही अशा प्रकारे ही शेगलाची भाजी छान अशी चिरून घेतलेली आहे. जशी जमेल तशा पद्धतीने चिरा. बारीक बारीक पानं असतात, हातात पकडता येत नाहीत. जर चिरता नाही आली तर एका कैचीने कटिंग केलात ना तरी चालेल, पण शक्यतो चिरता नाही आली तर तशाच पानांची तशीच भाजी बनवा. भाजी बनवण्यासाठी गॅसवरती आम्ही पॅन तापत ठेवलेला आहे. थोडंसं यामध्ये आपण अंदाजे 1-1.5 चमचा तेल टाका. तेल तापल्यावर आपण त्यामध्ये सुरुवातीला आम्ही लसूण टाकलेली आहे तेलामध्ये. बारीक कटिंग केलेली 5 लसणीच्या पाकळ्या सोलून टाकलेल्या आहेत तेलामध्ये. यामध्ये आपण मिरच्या टाकूया. बघा, मिरच्या आम्ही ऍड केल्या. मग जरा ढवळायच्या. आणि मग हा कटिंग केलेला बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये ऍड करायचा आणि मग हे जरा परतून घेऊया. पॅन मधील कांदा जरा चांगला असा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगल्या प्रकारे ट्रान्सपरंट झालेला आहे. आपण ही चिरलेली शेगलाची भाजी जी आहे ना त्यावरती ऍड करायची. बघा कशा प्रकारे आम्ही ऍड करत आहोत. म्हणजे पॅन मध्ये भाजी ऍड केल्यानंतर हे ढवळून घ्यायचं आहे. जरा कांदा सुद्धा ह्या भाजीला छान प्रकारे चव देईल अशा प्रकारे आपण हे ढवळून घ्यायचं आहे. भाजी ढवळून झालेली आहे. आपण एक काम करूया, या भाजीवरती आपल्याला 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवूया. 2 मिनिटं झाली आहेत, झाकण बाजूला करूया. ही भाजी आळली सुद्धा आहे. थोडंसं चवीनुसार आपण मीठ शिवरायचं. 2 मिनिटं झाकण ठेवल्यावर भाजी आळते, ढवळून घ्यायची.
मी जवळून दाखवतो, भाजी सुंदर दिसत आहे. खास गोकुळाष्टमी निमित्त महाराष्ट्रात ही भाजी प्रत्येक घरात बनवली जाते. भाजी परतून झाल्यावर याच्यावरती आपण झाकण पुन्हा ठेवायचं 5 ते 7 मिनिटांसाठी. गॅस स्लो करायचा. 5 ते 7 मिनिटं झालेली आहे, झाकण बाजूला करूया. खूपच सुंदर ही शेगलाची भाजी या ठिकाणी आम्ही बनवली आहे आणि ही आम्ही परतून घेत आहोत. बघा किती छान ही सुकी सडसडीत अशी भाजी झालेली आहे. यामध्ये आपण ना 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आम्ही यामध्ये ऍड करत आहोत. हे ढवळून घेऊया या भाजीमध्ये. म्हणजे लोक जनरली काय करतात, शेंगदाण्याचं कूट घालतात, खोबरं किसून टाकतात. आपल्याला जे सोपं वाटेल ते करा. चविष्ट भाजी आहे ही, कशीही खाल्ली ना तरी चालते. ही भाजी तयार झालेली आहे. आपण एका बशीमध्ये काढून घेऊया. खूपच सुंदर शेगलाची भाजी तयार झालेली आहे. खास गोकुळाष्टमी निमित्त आम्ही बनवली शेगलाची भाजी. शेवगाच्या शेंगा आपण डाळीमध्ये टाकतो ना, त्या झाडाच्या पानांची भाजी. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.